नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत dudhi bhoplyachya vadya. dudhi bhopla खायला कंटाळा करतो, म्हणून अशा पद्धतीने जर वड्या केल्या तर नक्कीच तुम्ही आवडीने dudhi bhopla खाल. मुलांना देखील खूप आवडतील ह्या वड्या, खूप जास्त टेस्टी आणि खुसखुशीत बनतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. dudhi bhopla मी अर्धा घेतलेला आहे, अर्धा कट करून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदळाचे पीठ, डाळीचे पीठ, रवा एक वाटी घेतलेला आहे, ओवा, तीळ, धने थोडेसे बारीक करून, जिरे आणि लसूणची पेस्ट आणि मीठ. dudhi bhopla आपल्याला किसून घ्यायचा आहे. dudhi bhopla मी साली सहित घेतलेला आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीने किसून घ्यायचा आहे, साल काढायची नाही, बारीक किसायचा आहे. dudhi bhopla आपला किसून झालेला आहे. त्यामध्ये तांदळाचे पीठ घालूया. रवा रवा आपल्याला जास्त घ्यायचा आहे. डाळीचे पीठ आणि तांदळाचे पीठ एकसारखे घेऊ शकता. आता जर पीठ लागले तर तुम्ही रवा घालायचा आहे. तांदळाचे पीठ आणि डाळीचे पिठाचं प्रमाण एकसारखं घ्यायचं आहे. रवा थोडाफार जास्त घातला तरी चालेल. जिरे आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. ओवा, तीळ, धने, मीठ. आपल्याला या मिश्रणामध्ये पाणी न घालताच आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे पीठ. पाण्याची सहसा गरज पडत नाही, दुधी भोपळ्याला पाणी सुटते म्हणून आपल्याला इथे पाण्याचा वापर होणार नाही. लाल तिखट आणि थोडीशी हळद घालायची आहे. पीठ जर पातळ होत असेल तर तुम्ही यामध्ये रवा मिक्स करू शकता. अजून रव्यामुळे आपल्या वड्या अजून खुसखुशीत बनतात.
पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. थोडासा सोडा घातलेला आहे, बेकिंग सोडा, आणि गूळ घालायचा आहे. तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे पीठ हे हाताला चिकटणार नाही. पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपल्याला स्टीमरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला वाफून घ्यायचं आहे आता पीठ. कोथिंबीर वडी ज्या पद्धतीने आपण वाफून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला ही वडी पण वाफून घ्यायची आहे. कोथिंबीर वडी आपण उभी करतो, आपल्याला हे पीठ थापून घ्यायचे आहे. उभं केलं तरी चालेल, पण मी इथे थापून घेते आहे, म्हणजे एकसारखं वाफलं जातं आणि वड्या बनवायला पण सोप्या जातात. स्टीमरमध्ये लावूया, ठेवूया पंधरा ते वीस मिनिट. पंधरा ते वीस मिनिट आपले झालेले आहे, चेक करून घेऊया. थोडा वेळ अजून पाच मिनिट ठेवावे लागेल. पाच मिनिट ठेवूया. थंड झाल्यावर वड्या पाडून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप छान होतात ह्या वड्या, खुसखुशीत बनतात. तुम्ही फ्राय करून शकता किंवा शालो फ्राय केलं तरी चालेल. थंड झाल्यावर आपल्या वड्या छान पडतात. काढून घेऊया आता.
तेल लावल्यामुळे आपल्या वड्या खाली चिकटत नाही. वड्या आपल्या इथे छान वाफवलेल्या आहेत. चला तर मग आता तळून घेऊया. तेल तापले आहे आपले, थोडे थोडेसे बाकी आहे. कमी गॅसवरच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या वड्या अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. छान तळल्या आहेत.
वड्या आपल्या तळत आहेत, बघू शकता. खूप खुसखुशीत होतात या वड्या. आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, बघू शकता. खूप खुसखुशीत लागतात. आतून पण बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.